राष्ट्रवादीचे नेते सुरेशभाऊ कहाते यांचं अपघातात सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजी निधन झालं. दिनांक चार आठ दोन हजार चोवीसला सातवणपर चौदावीच्या कार्यक्रमात अनेक राजकीय पुढाऱ्यांची उपस्थिती होती. स्वर्गीय सुरेशभाऊ कहाते हे राष्ट्रवादीचे नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे विद्यमान तालुका अध्यक्ष व माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, तर ग्रामपंचायतीचे माजी सरपंचांपर्यंत सहकार व राजकीय क्षेत्रात अनेक पदं भूषवली. मनमिळाऊ स्वभावाचे सुरेशभाऊ निघून गेल्याने दुःख व्यक्त करताना अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. त्यांचा राजकीय प्रवास फार मोठा होता. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे माजी प्रदेशाध्यक्ष व महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे यांनी सांत्वनपर कार्यक्रमात बोलताना दुःख व्यक्त केले व भावपूर्ण श्रद्धांजलीही अर्पण केली.
आणि कहाते परिवार त्यांना भेटल्यानंतर एक आपुलकी त्यांच्या प्रत्येक शब्दामधून, त्यांच्या वागण्यामधून सर्वांच्या समोर प्रकट होते. त्याची अनुभूती आपल्या सर्व या ठिकाणी बसल्यांना निश्चितच आपल्या सर्वांना आहे. आणि मी सुद्धा ज्यावेळेला त्यांची भेट घ्यायचे, त्यांना त्यांच्याशी चर्चा करायची, ते आपुलकी काय असतं, प्रेम काय असतं, त्यांच्या प्रत्येक शब्दामधून आणि वागण्यामधून त्या ठिकाणी प्रगट व्हायचे. अशा प्रकारे सुरेश दादांनी आपलं जीवन जगत असताना आणि इतरांना सुद्धा सुखाचं पाहिजे, आनंदी जीवन जगता आलं पाहिजे, त्यांचा सहवास, आनंद आणि उत्साह शेवटी मर्यादित असतं, त्यामध्ये तुम्हाला जावं लागतं, हे सृष्टीचा नियम आहे. परंतु एकूणच तुम्ही किती तुमच्या जगण्यामध्ये कशा प्रकारे तुम्ही जगला, किती पैसा कमावला हे कोणी त्या ठिकाणी चर्चा करणार नाही. कारण अनेक जण कमावतात, अनेक जण गमावतात, मोठे होतात, लहान होतात, हे आपण काळामध्ये पाहतो. परंतु माणुसकी आणि एक दुसऱ्याबद्दलचं प्रेम आणि वागणं याचा संदर्भ, याची चर्चा तुमच्या काळानंतर सुद्धा सतत तेवत राहते. आणि ते सुरेश दादांनी आपल्या आयुष्यामध्ये दाखवून दिलं की एक काम करणारा, एक एक दुसऱ्याविषयी प्रेम ठेवणारा, सर्वांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे भूमिका घेणारा एक नेतृत्व आपल्यामध्ये होतं. कुटुंबाची तर फार मोठी हानी आहे, त्यांच्या मित्रजनांची हानी आहे, परंतु समाजामधलं कार्य करणारे जी व्यक्ती आहे ते सुद्धा हरवल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं व्यक्तिमत्व सुरेशदादांचं होतं. आणि त्यांच्याप्रती आम्ही कौटुंबिक आमचे संबंध होते. ज्या ज्या वेळेला मी नेरला जायचं संतोषजी, आम्ही सगळे घरामध्ये घरामध्ये आमच्या सगळ्या भगिनी एक कुटुंबासारखं आमचं वातावरण. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून पाहतोय मी, पंच्याऐंशीला मी सगळे प्रथम आमदार म्हणून दारव्हा विधानसभा क्षेत्राचा राहिलो, चार वेळा निवडून आलो, पाचव्यांदा हरलो असेल, पण सगळ्या वेळेला संपूर्ण कुटुंब माझ्या पाठीमागे नेहमी भक्कमपणे उभं राहिलंच. आणि वेळप्रसंगी मीच नाही घरी तर माझ्यासोबत असणारे चार चौघ जरी सोबत असले तर त्यांना सगळ्यांना चहा पाणी, जेवण आणि काय आपल्याला करता येईल म्हणून सातत्याने एक मोठ्या भावासारखं, लहान भावासारखे बाकी कुटुंब, ज्या आमच्या भगिनी, त्या सर्व कुटुंब म्हणून माझ्याकडे ज्यावेळेला एक आपुलकीच्या प्रेमाच्या नजरेने माझ्या त्या ठिकाणी सहयोग केला, मी कधीही त्या कुटुंबाचे उपकार विसरू शकणार नाही आणि सुरेश दादांचे उपकार कदापिही मला विसरता येणार नाही. आणि आज खरं पाहाल दुसरे कार्यक्रम होते, पण मी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आज आजच्या दिवसाला गेलंच पाहिजे म्हणून सगळे कार्यक्रम सोडून मी या ठिकाणी आलो. मला मनापासून समाधान आहे की सुरेशदादांसारख्या एका नेतृत्व जे सामाजिक ज्यांना जाण होती, जे कुटुंबासारखं आपल्यावर प्रेम केलं, त्यांच्या या कार्यक्रमाला श्रद्धांजली वाहण्याकरता मला या ठिकाणी येता आलं. मी माझ्या वतीनं, माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीनं, आज माझी पत्नी ती सुद्धा घरून निघत असताना मिळाले की आपण त्यांच्याकडे जात होतो, आम्ही नेहमी पहिले त्यांच्या घरी जायचं, बसायचं, चहा पाणी, तिथून मग पुढे नेरमध्ये आम्ही फिरायचो. त्याची सुद्धा त्या पाठीमागं आठवण आम्ही सकाळीच त्याबद्दल चर्चा केली. मला येता आलं श्रद्धांजली वाहण्याकरता. परत माझ्या कुटुंबाच्या माझ्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सुरेशदादांना अर्पित करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.